तनू, दुकान उघड आहे का? हा, त्यांना म्हणावं एक इमली द्या.
मी एक एक घेणार आहे.
एक एक धर ये पैसे. एक इमली द्या यांना, बाकीचे पैसे परत आणा.
मी एक एक घेणार आहे.
माऊली काय ऐका ना, माऊली इतका झालाय हट्टी. तनू काय बोलली वाटतं त्याला आणि तनूला मारायचंच म्हणतोय. एवढा एवढाच आहे पण लय हट्टी आहे. चल तुला चिंच आणाय गेले ते इमली. हा
नाही मला पाहिजे बाहेर.
मग काय घ्यायचं?
त्याला मारायचं.
आणि तुला मारून काय भेटणार आहे?
नाही, मला मारायचं तर मारायचं.
मारून काय मारायचं म्हणजे मारायचं. हा हा
नाही मारायचं. मारायचं.
घरी गेल्यावर मार मग. हा?
नाही आता.
आता नाही, नाही
नाही आता.
घरी गेल्यावर रडत बस.
नाही आता.
तुला गावात गेल्यावर थम्सअप घेऊ आपण.
नाही, तुमचं पिशवी काही नाही.
काहीच नाही.
नाही.
ती बाय ती दिदी हसू राहिली पाय भांडे घासता घासता. ती बाय. हा ए बाकीचे पोरं पाय कसे जोका खेळात आहे, अभ्यास करीत आहे, शाळा शिकत आहे. हा काय काय का बरं मारलं तिने ते सांग.
तिला मारायचं, मारायचं.
तिने का बरं मारला तुला?
मारायचं म्हणलं तुम्हाला.
तिने का बरं मारलं ते तर सांग.
मारायचं.
त्याचं कारण सांग आधी.
नाही, मला मारायचं, मारायचं.
किती फटके मारणार? किती फटके?
नाही, नाही, मला मारायचं.
किती फटके मारणार?
मारायचं.
आली पाय
5 रुपये राहिले.
त्यांच्याकडे का?
हा.
बरं राहू दे.
मावड्याचा धरा.
हा दे दर माव. अरे अरे काय खरं नाही, जाऊ दे तुझ्या, ठेव तुझ्या दप्तरामध्ये.
मला
हा राहू दे तुला, तू काय वस्तू फेकून द्यायला लागला.
तुला दोन, मला दोन. मामा तिला दोन आहे मला.
बरं बस गाडीवर, चल दप्तर काढ साई तुझं. हा काय ऐकत नाही, दप्तर काढ तुझं. साई तनू याचं दप्तर काढ. हं. थांब थांब थांब. बस साई बस आता गाडीवर.
मामा मी एक खाल्लेले लावून घेणार.
ए उठ बसा काढ ग, उठ बसा काढ. 1 2 3 4. ए बस बस बस, ती लागली राडायला पाहिले ना. बस बस. हा दे ग, दे दे ते दे.
नाही मला. त्याच्याकडून घे. त्याच्याकडून दे. त्याच्याकडून घे.
ए चाल तुला घेऊन देतो दुकानातून, नाही तर.
वाटून देते दादा. हा मी वाट.
आता असं गोडीत राहायचं मस्त. हा काढल्या ना, काढ ग परत एकदा बाई.
कुठं काढायला लागला.
या बाय, 1 2 3 4 5. बस बस बस.
बरोबर.
सॉरी बोल ग बाई, सॉरी.
सॉरी.
हा बस झाला माऊली गोड. आता आम्ही निघतोय घरी. एवढ्या 15-20 मिनिटापासून चाललेला गोंधळ होता तो अखेर मिटलाय. सायली इकडे इमली फोडतोय पण काय फोडता येईना त्याला.
इमली नाही, इमली नाही, लॉलीपॉप. लॉलीपॉप.
लॉलीपॉप
द्या.
तनू, हे फोडून दे ग बाई.
फोडून द्या.
कसं प्रेमाने राहायचं, शाळेत आलं म्हणजे शाळा शिकायची. हा.
नाही शिकायचे.
का बरं?
नाही.
मग लोकांच्या बांध कोरायला जातो का? हं?
नाही, तुम्हीच जा.
मोठं झाल्यावर हा लिहिता वाचता नाही आलं मग काय?
नाही.
येड्यावानी करीतो नुसता. मग ते बाबा म्हणते लोकांचे बांध कोरायला लागल नाही शाळा शिकला तर. हा.
धर रे.
घे. अरे वा, का भारी लॉलीपॉप आहे गो.
दे ना मग. बॉटलचं.
बॉटलचा घे.
पाण्याच्या पोट. पाण्याच्या बॉटलीचं.
त्यांचे.
पाण्याच्या बॉटलीचा.
पाण्याची बोलली तर.
कसं आहे, छान आहे का?
हम्म.
हम्म. डोळे.
बाबा.
हा, मी खाऊ?
पाहून.
हा.
पहा ना तुम्ही खाऊन.
खाऊ? नाही नाही, खाय खाय, तू खाय. आता निघायचं माऊली.
हम्म.
आता मारा मारा नाही करायच्या भाऊ. हं? एकमेकाला जीव लावायचा, अभ्यास करायचा, मोठं व्हायचं. हा, तनू पाहिले ना तुला जीव लावी ती, तू तिला खुशाल मारितो.
मी पिनावतोय.
मग साहेब बाहेर किती गमतीनं खेळतो.
उठतो काढ.
त्या काढ काढ त्या बाय.
उड्या मारतोय. डिंग डुंग डिंग डुंग डिंग डुंग डिंग डुंग डिंग डुंग डिंग डुंग डिंग डुंग.
मग ये बाय, ये बाय, उठबाशा त्याने सुद्धा काढल्या, त्याची चूक नसताना उठबाशा काढल्या बाय. त्या बाय. पाहिलं ना? निघायचं का? हा, बस गाडीवचा बस बस पुढं पुढं बसतो का माऊली? साई.
मामा, मी एक नाव दिलं, एक खाल्लं.
हा. बरं बरं, घरी खाय ना मग.
एका वाहिलं.
तेवढं घरी खाल्लं असतं ना, त्याचे कपडे खराब होऊन जाते रे पुन्हा.
मामा, माझा एक नाहीये.
खिसा नाही.
अजून एक ते का माझं? नाही, माझं. अजून एक नाही.
तू
मावड्याला दिलं ना, मावल्याला दिलं तर.
उद्या घेऊ, जाऊ दे. हा, उद्या घेऊ.
मामा, मला कुठे ठेवून देणार आहे?
उद्या घेऊन देईन तुला. हा तनू, ऐ तनू, पोर 5 वाजेपर्यंत शाळेत बसा त्या. तुम्हाला 5 वाजेपर्यंत बसायला काय होतंय? कंटाळा येतो? हा, का झोप येते काय ग?
मला मारितो.
माऊ मारितो?
मी ना मारलं.
मग?
तनुच मारती मला म्हणून.
म्हणून हे बाकीचे पोरं पाय बरं, 5 वाजेपर्यंत बसा त्या. सरांनी मला फोन केला म्हणून मी ताबडतोब आलो इथं तुला घ्यायला. हा, अशा मारा मारा नाही करू भाऊ.
नाही.
हा, फोडता येतं का नाही? आवरा. ते बाबा कावाची गंमत पाहत होते का हो बाबा?
नाही येत का?
हा शाळा शिकला नाही तर काय होईल सांगा. हा,
नाही शिकला जाईन मग काय कोणाच्या इकडे कामाला.
आहे का नाही? आजकाल काम सुद्धा भेटते नाही लवकर.
गाया चारायला, गाया चारायला, गाया गाय गाया चारायला, निंदायला,
हम्म. हा, हा, काय चारायला, निंदायला, खुरपायला,
खुरपायला, बांध कोरायला.
खुरपायला, ऊस लावायला,
हा बरोबर बरोबर.
बार बार द्यायला येतो काय?
खुरपायला,
बार द्यायला येतो,
बारे द्यायला.
सोयाबीन लावायला,
बार द्यायला,
<laughs>
वारे द्यायला,
बार द्यायला,
हा,
घर बांधायला, घर बांधायला.
मजुरी हाताखाली विटा द्यायला.
आता विटा द्यायला.
बरं का नाही बाबा?
हा.
असे काम करायला लागत ह्या बरं का माऊली, सोपं काम नाही.
नाही.
त्याच्यामुळं शाळा शिकून मोठं व्हायचं, डॉक्टर व्हायचं.
पाणी द्या ना, पाणी.
हा पाणी या तुझ्या बॅग मधून हे पाणी तुला.
पाणी का पुणी?
हलाय त्याच्या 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 अंगावर सांडल ना ए पोरा, त्याला बाजूला व्हायला लावायचं ना.
माझ्या याचं लोलपी चाललं.
घे पिऊन तेवढं पाणी, चाल काय बरं.
मामा माय कापले लोलपी चाललं, माझ्या याचं लोलपी चाललं.
मग त्याचे कपडे भिजले. ती आजी पाय कशी पाहते तुझ्याकडं.
टाका टाका तुम्ही.
आता काय पेट्रोलचे टाकी खोलून पाहतो काय आता? हा पेट्रोल टाकायला जायचं काय ग तनु? हा हे सगळे एका घरातले. <laughs> अय निघायचं का? बोल ना, बोल लवकर. माऊ निघायचं ना? गंगाला घेऊन यायचं आपल्याला बोरीला, आपल्याला व्हिडिओ काढायचे घरी जाऊन.
चला ना, बसा ना, बसा ना मग.
चला सर्वांनी बाय करा, बाय बाय म्हणा, बाय बाय. इकडे माऊली मला बाय बाय कर. कर.